हॅलो, नमस्ते सर्वांना. आज आपण उपवासाची खूप छान अशी रेसिपी पाहणार आहोत. उपवास असला ना की सारखी सारखी खिचडी किंवा तेच तेच उपवासाचे पदार्थ खाण्याचा खरंच खूप कंटाळा येतो. त्यामुळे आज खूप छान अशी नवीन पद्धतीची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. एकदम मस्त आणि खूपच वेगळ्या प्रकारची रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर इथे मोठा एक कच्चा बटाटा मी घेतलेला आहे आणि सगळ्यात अगोदर बटाट्याची मी साल काढून घेतली. इथे ताटामध्ये थोडंसं पाणी मी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये बटाटा खिसून घेते. बऱ्याचदा काय होतं, बटाटा खिसल्यानंतर तो असा काळपट दिसायला लागतो, म्हणजे बटाट्याचा खीस काळा पडतो आणि तसं होऊ नये, खीस काळा पडू नये यासाठी पाण्यामध्ये मी बटाटा खिसून घेते किंवा बटाटा खिसून झाल्या झाल्या लगेचच त्यामध्ये पाणी घालायचं, म्हणजे बटाट्याचा खीस काळा पडत नाही. तर सगळा बटाटा इथे पहा मी खिसून घेतलेला आहे. थोड्या वेळासाठी हे असंच एका साईडला ठेवायचं आहे. त्यानंतर इथे पहा एक वाटीभर मी भिजवलेला साबुदाणा घेतलाय आणि शाबू भिजवताना पाणी जरासं जास्त घालायचं, म्हणजे एकदम चांगला मऊसूद असा शाबू भिजतो. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे काढून घेते. यामध्ये घालायचे आहेत चार पाच हिरव्या मिरच्या. मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. आल्याचा एक तुकडा असा कट करून यामध्ये घालायचा आहे. आणि बऱ्याच ठिकाणी उपवासाला जिरे आणि कोथिंबीर चालतं, तर आमच्या इकडे जिरे कोथिंबीर उपवासाला नाही चालत, त्यामुळे मी इथे त्याचा वापर केलेला नाही. तुम्ही जर उपवासाला जिरे कोथिंबीर खात असाल तर यामध्ये थोडेसे एक चमचा जिरे आणि कोथिंबीर नक्की घाला. तर आता इथे मी थोडंसं पाणी घालते, साधारण एक अर्धी वाटी, आणि पाणी घालून हे छान असं बारीक करून घ्यायचं आहे. आपणाला पाहिजे तसं एकदम बारीक हे झालेलं नाही, जरासं जाडसर वाटते. या वाटणामध्ये मी दोन चमचे दही घातले. आणि पुन्हा एकदा मी मिक्सरला हे फिरवून घेणार आहे, म्हणजे छान असं बारीक होईल. तर एकदम मस्त बारीक असं वाटण तयार झालेलं आहे. मैत्रिणींनो, ही रेसिपी मी स्वतः तयार केलेली आहे आणि तुम्हाला तर माहितीच आहे, अगोदर मी स्वतः रेसिपी बनवून बघते, व्यवस्थित छान जमली तरच आपल्या चॅनलवरती अपलोड करत असते. आमच्या घरीसुद्धा सर्वांना ही रेसिपी खरंच खूप आवडली, त्यामुळे मग म्हटलं तुमच्याबरोबरसुद्धा नक्कीच शेअर करावी. तर एका भांड्यामध्ये हे वाटण मी काढून घेते.
मिश्रण खूप घट्ट वाटते त्यामुळे थोडंसं पाणी यामध्ये घालते. जास्ती पण पातळ हे बनवायचं नाही. आणि यामध्ये जर तुम्हाला शिंगाड्याचं पीठ किंवा उपवासाला जे पीठ भेटतं ते घालायचं असेल तरी पण तुम्ही घालू शकता, पण पीठ घालण्याची काही आवश्यकता नाही. असं जरी बनवलं तरीही खूप छान होतं. तर आता हा जो पाण्यामध्ये आपण ठेवलेला बटाट्याचा खीस आहे तो गच्च पिळून घ्यायचा आहे आणि नंतर या मिश्रणामध्ये घालायचा आहे. या अगोदरसुद्धा उपवासाचे बरेचसे असे नवीन नवीन वेगवेगळे प्रकार मी आपल्या चॅनेलवरती अपलोड केलेले आहेत. पाहिले नसतील तर नक्की पहा किंवा या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला ते पाहायला भेटतील. मैत्रिणींनो, माझ्या चॅनेलवरती तुम्हाला नवीन जुन्या पारंपरिक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्कीच पाहायला भेटतील. आणि व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर हे छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार घालायचं आहे मीठ. चांगलं हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि यामध्ये बेकिंग पावडर किंवा खाण्याचा सोडा वगैरे काहीसुद्धा मी वापरलेलं नाही. मिश्रण जरासं घट्ट वाटतंय त्यामुळे अजून थोडंसं पाणी यामध्ये घातलेलं आहे. गॅसवरती डोशाचा तवा मी गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं तूप घातलेलं आहे. तूप जरा आळलेलं असल्यामुळे असं दिसतंय ते. उपवासाला जास्त करून तेलाचा वापर मी नाही करत, कारण आजकाल बाजारामध्ये हल्ली तेल कुठं चांगलं भेटते, त्यामुळे उपवास मोडण्याची शक्यता असते, म्हणून मग मी थोडंसं तूप वापरते. तव्याला छान असं तूप पसरून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे मिश्रण घालण्या अगोदर थोडंसं पुन्हा एकदा चमच्याने व्यवस्थित चांगलं मिक्स करायचं आहे आणि मिश्रण तव्यामध्ये घालायचं आहे. यामध्ये खाण्याचा सोडा वगैरे मी अजिबात वापरला नाही, तरीसुद्धा जाळी किती छान सुटले पाहायला. आणि जास्त पातळ पण नाही बनवायचं, थोडंसं असं जाडसरच बनवायचं आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि यावरती एक दोन मिनिटांकरता झाकण ठेवायचं आहे. फक्त एकदा तूप लावलं होतं तव्याला, तरीसुद्धा बघा अजिबात खाली न चिकटता व्यवस्थित छान असं हे पलटी झालेलं आहे आणि खालच्या बाजूने पण चांगलं भाजून व्हावं यासाठी अजून थोड्या वेळासाठी झाकण ठेवायचे.
एकदम मस्त असा छान उपवासाचा डोसा किंवा आंबोळी म्हणू शकता. दोन्ही साईडने व्यवस्थित चांगला खरपूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. एक वाटीभर साबुदाणा आणि एक बटाटा यामध्ये चार ते पाच डोसे बनवून तयार होतात आणि पटकन होणारी रेसिपी आहे. यामध्ये साबुदाण्याचा वापर केलेला असल्यामुळे एवढा मऊ सॉफ्ट असा डोसा होतो, म्हातारी माणसेसुद्धा अगदी आरामशीर खातील आणि खायला ना खरंच खूप खमंग टेस्टी चवदार होतो. नक्की बनवून बघा. आणि आणखीन एक महत्त्वाचं, तुम्हाला जर एकदम कडक कुरकुरीत डोसा हवा असेल त्याची रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. किंवा हे जे आपण वाटण बनवलं होतं त्यामध्ये थोडंसं वरई म्हणजे वरईचे तांदूळ घातले ना की मस्त कुरकुरीत असा डोसा तयार होतो. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 मनापासून धन्यवाद.